हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 10वा अध्यायाचं नाव आहे विभूती योग. पहिल्या श्लोकाचं तात्पर्य वाचायला सुरू करत आहोत. सुरू करण्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
तात्पर्य, भगवान या शब्दाची व्याख्या पराशर मुनी पुढील प्रमाणे करतात. जो बल, यश, संपत्ती, ज्ञान, सौंदर्य आणि वैराग्य या षड ऐश्वर्याने पूर्ण आहे त्याला भगवान असे म्हणतात. तर हे जे पराशर मुनी आहेत ते व्यासदेवांचे पिता आहेत आणि त्यांनी हा श्लोक लिहिला आहे, भगवान या शब्दाची व्याख्या देणारा. हा श्लोक जाणून घेऊया. ऐश्वर्यस्य समग्रस्य वीर्यस्य यशसः श्रियः ज्ञानवैराग्यश्चैव षण्णां भग इति गणा. तर भगवान, भग म्हणजे काय? ऐश्वर्य, ऑप्युलन्सेस, आणि वान म्हणजे ज्याच्याकडे आहेत तो. असे कोण आहेत ज्यांच्यामध्ये ही सहा ऐश्वर्य समग्रस्य पूर्ण मात्रेत, सर्वश्रेष्ठ मात्रेत आहेत, ते कोण आहेत? भगवान. <clears throat> तर हे जे इथे आपण वाचलं पहिल्या ओळीत, बल, यश, संपत्ती, ज्ञान, सौंदर्य, वैराग्य ही सगळी भगवंतांची ऐश्वर्य आहेत. तर या श्लोकानुसार जाणून घेऊया ऐश्वर्यस्य समग्रस्य. तर भगवंत ऐश्वर्यशाली आहेत, धनवान आहेत. समग्रस्य म्हणजे सर्वात धनवान भगवान श्रीकृष्ण आहेत. तर यासाठी उदाहरण दिलं जातं की भगवान श्रीकृष्णांच्या 16,108 राण्या होत्या आणि द्वारका नगरीमध्ये भगवान श्रीकृष्णांनी प्रत्येक राणीसाठी सर्व सुविधांनी युक्त असे महाल बांधले होते. प्रत्येकीसाठी एक वेगळा महाल. प्रत्येक महालात धनधान्य, रत्नभांडार, दासदासी सगळं भरपूर प्रमाणात होतं. विशाल असा सुंदर महाल प्रत्येक राणीला दिला होता, ज्यामध्ये सरोवर होती, बगीचे सुद्धा होते. महालामधले जे पिलर्स आहेत, खांब आहेत किंवा जे काही फर्निचर आहे, सगळं काय आहे, रत्न आणि उच्च धातू सोन्याचं होतं. हिऱ्या माणक्यांनी जड जड म्हणजे त्याची घडवणी केली होती, नटलेलं होतं. आणि असे जे भगवान श्रीकृष्ण आहेत त्यांनी आपल्या स्वतःचा विस्तार केला होता. आणि राण्या किती आहेत? 16,108 राण्या. तर भगवंतांनी आपलं रूप 16,108 मध्ये विस्तारित केलं होतं आणि प्रत्येक राणीबरोबर ते तिच्या महालात रोज राहत असत. तर असेही जे भगवंत आहेत ते सर्वात ऐश्वर्यवान आहेत. ऐश्वर्यस्य समग्रस्य म्हणजे संपूर्ण मात्रेत भगवंतांकडे ही सगळी ऐश्वर्य आहेत. दुसरा शब्द आहे वीर्यस्य, म्हणजे भगवंत आहेत ते सर्वात बलवान, सर्वात शक्तिशाली आहेत. तर असे जे भगवंत बालपणी जेव्हा गोकुळ वृंदावनात राहत होते तेव्हा कंसाने त्यांना मारण्यासाठी जवळजवळ रोज एक असुर पाठवला होता. आणि हे जे भगवान श्रीकृष्ण आहेत बाळकृष्ण रूपामध्ये म्हणजे लहानपणाच्या लीलांमध्ये रोज एक एक असुरांना ठार करत असत अगदी सहजपणे. तर असे भगवंत आहेत ते सर्व शक्तिमान आहेत. पुढचा शब्द आहे यश. तर यश म्हणजे काय? कीर्ती, प्रसिद्धी. तर भगवान श्रीकृष्ण आहेत ते संपूर्ण जगतामध्ये प्रसिद्ध आहेत. आणि भगवान श्रीकृष्णांनी सांगितलेली 5000 वर्षापूर्वीची जी भगवद्गीता आहे ती अजूनही प्रसिद्ध आहे, जी आपण वाचून समजून घेण्याचा नेहमी प्रयत्न करीत आहोत. आणि या भगवद्गीतेचं वाचन आहे ते तत्वज्ञानी अभ्यासक आहेत, सगळे लक्षपूर्वक करत असतात. धार्मिक ग्रंथ म्हणून भगवद्गीतेला मान्यता आहे आणि सगळेजण या भगवद्गीतेचं वाचन पठन करत असतात. तर भगवंतांविषयीचा आणखीन एक गुण काय आहे? श्रियः. पहिल्या ओळीतला शेवटचा शब्द आहे ऐश्वर्यस्य समग्रस्य वीर्यस्य यशसः श्रियः. श्रियः म्हणजे सौंदर्य. तर भगवान श्रीकृष्ण आहेत ते सर्वात सुंदर आहेत. तर एक वर्णन केले आहे की जो कामदेव आहे त्याला मदन पण म्हटलं जातं, तर तो मदन आहे तो सर्वसामान्य लोकांना नेहमी मोहित करीत असतो. पण भगवान श्रीकृष्णांना म्हटलं जातं कंदर्प कोटी कमनीय विशेष शोभम. तर भगवंत इतके सुंदर आहेत की कोटी कोटी कामदेवांपेक्षा सुंदर कमनीय असं भगवंतांचं विशेष सौंदर्य आहे. असे भगवंत आहेत ते विशेष करून शोभायमान दिसतात. <clears throat> ज्ञान वैराग्य चैव. तर ज्ञान, भगवान श्रीकृष्ण आहेत ते सर्वात ज्ञानी आहेत. तर आपण भगवान श्रीकृष्णांनी सांगितलेली ही जी भगवद्गीता आहे तिचा अभ्यास करतोय, तर ह्यात एकूण 700 श्लोक आहेत. तर ही जी सगळी गीता आहे तर त्यातलं सगळं ज्ञान आहे ते भगवान श्रीकृष्णांनी कुरुक्षेत्र युद्धभूमीवर युद्ध सुरू होण्याआधी केवळ 45 मिनिटात अर्जुनाला सांगितलं होतं. तर शेवटचं आहे वैराग्य.
तर 6 ऐश्वर्यांबद्दल चर्चा आहे. तर शेवटचं ऐश्वर्य आहे वैराग्य. वैराग्याला इंग्रजीत म्हटलं जातं रिनाउन्समेंट. <clears throat> तर भगवान श्रीकृष्ण कोण आहेत? द्वारकेचे अधिपती आहेत. हा, म्हणून भगवान श्रीकृष्णांना द्वापार युगामध्ये खूप प्रसिद्धी मिळाली होती. हा, त्यांनी इतकी महान कार्य केली होती. पण त्यावेळी काय आहे, पांडवांना मदत करण्यासाठी भगवान श्रीकृष्ण आहेत हे अर्जुनाचे सारथी बनले. तर आहेत कोण? सगळे जगांना ओळखीचे असे अतिशय सामर्थ्यशाली असे भगवंत आहेत, प्रसिद्ध आहेत, द्वारकेचे अधिपती आहेत. मात्र अर्जुन हा आपला सखा आहे, त्याला युद्धामध्ये मदत करण्यासाठी भगवंत सारथी बनले. तर सारथी हे जे पद आहे ते फारसं मानाचं नाहीये. सारथी म्हणजे आपल्या साध्या भाषेत ड्रायव्हर. हा, तर ते काय आहेत? अर्जुनाच्या रथाचे सारथी आहेत, म्हणजे सारथी झाले. तर आपण जाणतो की युद्धभूमीवर जेव्हा हा रथ असतो त्यावेळी युद्धभूमीवर अनेक अनेक आवाज येत असतात, बाण लागून प्राणी विव्हळत ओरडत असतात, कधी कोणी जखमी होत असतो तो आकांत करत असतो, कधी दोन योद्धे आहेत त्यांच्यामध्ये युद्ध चालू आहे तेव्हा एक योद्धा दुसऱ्या योद्ध्याला मोठ्या मोठ्याने आव्हान देत असतो आणि त्याला उत्तर देताना पुढचा योद्धा आहे तो आणखीन काहीतरी जोरात बोलत असतो. तर सगळं हे जे युद्धाचं जे वातावरण आहे ते कसं आहे, अगदी गोंगाटाने भरून गेलेलं असतं. रथ असतो, त्याच्यामध्ये काय आहे, घोडे आहेत, त्यांचा लगाम सारथ्याच्या हातात आहे, सारथी बसलेला आहे आणि तो रथ हाकतो. आणि जो रथात मागे उभा आहे त्याला योद्धा म्हटलं जातं, रथी म्हटलं जातं. तो रथी आहे तो आपल्या हातात विविध शस्त्र घेऊन, त्याच्या रथात सुद्धा अनेक सारी शस्त्र असतात आणि अशा रीतीने तो समोरच्या शत्रूवर बाण सोडत असतो, शस्त्र सोडत असतो. तर असा हा जो रथी आहे तो त्याला आता समजा या युद्धामध्ये डाव्या बाजूला रथ वळव असं सारथ्याला सांगायचं आहे. तर आपण जसं आता रिक्षाने जातो आहे तर आपण सांगतो ना ड्रायव्हरला, जरा आता गाडी उजव्या बाजूला घ्या हा भाऊ, हा. तर तसं काही अर्जुन आहे तो एवढ्या युद्धाच्या गोंगाटात भगवान श्रीकृष्णांना सांगू शकत नव्हता की जरा उजव्या हाताला रथ घ्या, नाही.
तर त्यासाठी परम म्हणजे सगळे पूर्वापार अशाच रीतीने सारथ्याला युद्धकाळात मार्गदर्शन करतात, या या रस्त्याला घे, डाव्या बाजूला चल, उजव्या बाजूला चल. तर ह्यासाठी काय ठरलेलं असतं, जो उभा असलेला योद्धा रथी आहे, रथात मागे उभा आहे, तो युद्ध करता करताच आपला गुडघा आहे तो त्या बसलेल्या सारथ्याला मागून लावतो. म्हणजे जी सारथ्याची पाठ आहे त्याला या रथी आहे त्याचा गुडघा दाबला जातो. डाव्या बाजूला जर दाबलं आहे गुडघ्यानी तर हा सारथी आहे तो जाणतो मला आता डाव्या बाजूला जायचं आहे. आणि जर समोर सरळ जायचं आहे तर मग तो रथी आहे तो आपला गुडघा आहे तो या सारथ्याच्या पाठीच्या मध्यभागी लावतो. तर असं सगळं वर्णन महाभारतामध्ये येतं आहे. तर भगवान श्रीकृष्ण आहेत ते इतके महान आहेत की ते द्वारकेचे अधिपती म्हणून प्रसिद्ध आहेत आणि तरी सुद्धा ते एका सारथ्याची भूमिका आपल्या प्रिय भक्तासाठी, मित्रासाठी करत आहेत. तर असं भगवंत वैराग्य दाखवत आहेत की मी इतका महान तरी त्या महानतेचं ते असं भांडवल करत नाहीत की मी इतका महान आहे तर मी कसं काय हे कमी प्रतीचं काम करू, असं नाही आहे. भगवंतांच्या दृष्टीने सगळी कार्य आहेत भगवंतांप्रती, भक्तांप्रती हे कसे आहेत, समान स्तरावरच्या सेवा आहेत. तर असे हे जे भगवान श्रीकृष्ण आहेत ज्यांची व्याख्या या पराशर मुनींनी केलेली आहे, तर भगवंत आहेत ते नेहमी आध्यात्मिक जगतात गोलोक वृंदावनमध्ये राहतात आणि भगवंतांच्या ज्या शक्ती आहेत ते भगवंतांच्या आज्ञेनुसार या भौतिक जगताचा सर्व कारभार पाहतात. तर जसं उदाहरण दिलं जातं की सर्वांना प्रकाश आणि उष्णता देणारा हा जो सूर्य आहे तो कोण आहे, भगवंतांचा नेत्र आहे. नेत्र डोळा म्हणून तो भगवंतांचा ओळखला जातो. <clears throat> तर असा हा सूर्य आहे तो भगवंतांची एक शक्ती आहे. तर भगवान श्रीकृष्ण आहेत ते सगळ्या जगताचे स्वामी आहेत, निर्माते आहेत, पालनपोषण करणारे आहेत, परम नियंत्रक आहेत, परमेश्वर आहेत. तर भगवान श्रीकृष्ण हे पूर्ण पुरुषोत्तम भगवान आहेत. सर्व आकर्षक भगवान श्रीकृष्ण, ऑल अट्रॅक्टिव्ह असे भगवंत आहेत, ते सगळ्यांना आपल्याकडे आकर्षून घेणारे आहेत. आणि हे भगवान श्रीकृष्ण सर्व जीवांचे पिता आहेत आणि आपल्या सगळ्यांचे हितचिंतक आहेत. तर असे हे भगवान आहेत.
आज विराम द्यायची वेळ झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.